अंबरनाथ नगर परिषदेने नागरी नगरोत्थान योजनेअंतर्गत अंबरनाथ शहरातील विविध विकास कामे करणे, एकूण कामे सहा, त्याची प्राकलन रक्कम होती चौदा कोटी चोवीस लाख सत्तावन्न हजार रुपये. सदरील हे जे टेंडर झालं, मुळात हे टेंडर झाल्यानंतर शासनाच्या आदेशानुसार ते आठव्या दिवशी टेंडर प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे होती, निविदा ओपन करायला पाहिजे होती, परंतु तब्बल आठ महिन्यानंतर ही निविदा ओपन केली यांनी. आणि ह्या निविदेमध्ये एकूण दहा कंत्राटदार लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यापैकी सात निविदाधारकांना यांनी परस्पर कुठल्याही पूर्वसूचना न देता त्यांची निविदा बाद केलेली आहे आणि हे टेंडर त्यांनी मॅनेज करून Sunbird Multi Ventures Private Limited Ambernath या कंपनीला कंपनीला त्यांनी अंधन म्हणून दिलेलं आहे. कारण सदरचा ठेकेदार हा त्या ह्या प्रक्रियेमध्ये बसतच नाही आहे. जे अटी आणि शर्तीचा शर्ती ज्या होत्या ह्या टेंडरमध्ये हा त्यामध्ये बसतच नाही. फक्त फक्त संगनमत करून आणि भ्रष्ट मार्गाने त्याला हे टेंडर मिळ मिळण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या निविदा समितीने जाणून बुजून हे सर्व कृत्य केलेले आहे आणि हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या अंबरनाथ नगरपालिकेमध्ये चालू आहे. याच्या मागे सनबर्ड मल्टीव्हेंचर्स यांच्यावरती खोटे दस्तऐवज बनवून अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केली असल्याने त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तसेच त्याने जो या कंपनीच्या मालकानं, सनबर्ड मल्टीव्हेंचर्स या कंपनीच्या मालकानं जॉईंट व्हेंचर केलेलं आहे एका कंपनीशी आणि तो जो स्टॅम्प पेपर जो वापरला होता पाचशे रुपयाचा, त्याच्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे. कंपनीच्या नावाचा तर मुळात तो स्टॅम्प पेपर नव्हताच, परंतु ज्या नावानं तो इश्यू झाला होता त्यावरती त्यांनी खाडाखोड केलेली आहे आणि अंबरनाथ नगरपालिकेची फसवणूक केलेली आहे. त्याच्यावरती एक फसवणुकीचा एक गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि मुद्रांक शुल्क ॲक्टनुसार त्याच्यावरती संबंधित स्टॅम्प पेपरवरती खाडाखोड केल्याचा एक गुन्हा, गंभीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
हे जे आज त्यांनी उपोषण करण्याचं जो आज त्यांनी इथे बसलेले आहेत, ही जी टेंडरची सिस्टीम आणि प्रक्रिया जे अधिकारी करतात त्याला विरोध आणि ती सिस्टीम कशी चुकीची आहे हे त्यांनी जाहीररित्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा त्यांनी तिथे प्रक्रिया सुरू केलेली आहे. मुद्रांक ॲक्ट, त्याचबरोबर निविदा प्रक्रिया, निवड समि निविदा समिती यांचं जे काम चाललेलं आहे एकतर्फी काम आहे. ठराविक कंपनीला काम देऊन त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. त्याबरोबर चौदा कोटी मोठी रक्कम आहे, ही शंभर टक्के रक्कम कोणाच्या तरी फायद्यासाठी हे करण्याचा घाट आहे हे त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेले आहे. तशी तीनशे साडेतीनशे कागदपत्रे त्यांनी जोडलेली आहेत आणि त्यांनी याचबरोबर चौकशी करण्याबरोबर याची आर्थिक गुन्हे प्रकटीकरण शाखा, मुद्रांक ॲक्ट आणि गुन्हा दाखल करण्याची त्यांनी प्रशासनाला त्यांनी एक अर्ज त्यांनी केलेला आहे.
आज रवी करंजुळे जे आमचे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, त्यांनी जो भ्रष्टाचार जो ओपन केलेला आहे अंबरनाथ नगरपालिका आफ्टर कोविडच्या नंतर शासकीय राजवट ज्यावेळेस होती प्रशासन, त्या माध्यमातून त्यांनी पूर्ण आपल्या एव्हिडन्ससोबत सगळी माहिती आपणाला पोहोचलेली आहे. त्यांनी सांगितले, नगरपालिका असेल, कलेक्टर साहेब असेल, एवढे मिनिस्टर साहेब असतील, आमचे मुख उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा आर्थिक गुन्हे शाखे, या सर्वांना त्यांनी कंप्लेंट केलेली आहे आणि चौकशी करून संबंधित जे काही ठेकेदार आहेत, संबंधित जे काही अधिकारी आहेत त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. कारण का हा लोकांचा पैसा आहे आणि तो लोकांच्या हितानं कामासाठी लागला पाहिजे. परंतु इथे सरस आफ्टर कोविडच्या नंतर पूर्ण नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार चालू झालेला आहे. प्रत्येक वार्ड वाईज काम झालं न झालं ह्याचं ऑडिटही होणं गरजेचं आहे. एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, हा एकच भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढलेला आहे, पण अशा अनेक कामं जे आहेत प्रशासन राजवटीमध्ये झालेले आहेत, जे कामं न करता बिलं काढलेले आहेत, त्याचीही चौकशी आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो कलेक्टर साहेबांना की व्हावी, ही मग आमची मागणी आहे. आणि त्यासाठीच आम्ही सर्व शिवसेनेचे सर्वच आम्ही या ठिकाणी नगरसेवक या ठिकाणी आलो आहेत आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे सर्वांनी.